नमस्कार, तर आज आपण गुळाच्या कापण्या बनवत आहोत, म्हणजेच गोड कापण्या बनवत आहोत. आणि या गोड कापण्या आपण गुळापासून आणि गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत. तर अगदीच मस्त अशी आणि पारंपरिक अशी ही रेसिपी आहे. ऍक्च्युली आपले जे घरामधले मोठी मंडळी असतील तर त्यांना या गोड कापण्या खूप आवडतात. दिवाळीच्या वेळी सुद्धा अगदी आवर्जून या कापण्या बनवल्या जातात. त्याचसोबत इतर कधीही आपण या कापण्या बनवून अगदी सहजपणे दहा पंधरा मिनिटांमध्ये बनणारी ही रेसिपी आहे, तर खाऊ शकतो. तर चला पाहूयात आपण या कापण्या कशा बनवायच्या आहेत. तर पहिल्या प्रथम आपण तीन कप आहे ते गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता तीन कप आपण गव्हाचं पीठ एका कपाच्या साहाय्याने मोजून घेऊयात. तर आता मीडियम साईजचा हा कप आहे, तर या कपाने मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सपाटाचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अगदी फुल वरती भरेपर्यंत नाही. आणि आपल्याला यासाठी म्हणजे हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला गुळाचं आता पाणी करायचं आहे. तर त्यासाठी आपण पहिल्या प्रथम दीड कप पाणी ऍड करूयात. तीन कप पिठासाठी दीड कप आपल्याला पाणी ऍड करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दीड कप गुळ सुद्धा ऍड करायचा आहे. पण मी थोडा कमी गुळ ऍड करते, कारण माझ्या घरी थोडं गोड गोड जे आहे ते ऍक्च्युली कमी प्रमाणात खाल्लं जातं, जास्त गोड आवडत नाही कुणाला, म्हणून मी एक कप भर हे गुळ जे आहे तो ऍड करत आहे. पण तुम्ही मात्र नक्की दीड कप गुळ ऍड करा आणि जर तुम्हाला कमी जर गोड असं हवं असेल तर मात्र एक कप केलं तरी अतिउत्तम. एक कप जरी घातलं तरी छान गोडवा येतो, पण दीड कपामुळे अगदी गोड अशी ही रेसिपी तयार होते. तर गोड अशा कापण्या आपण बनवत आहोत. तर पाहू शकता आपला गूळ आणि जे पाणी आहे ते चांगलं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. तर आता आपला गूळ मेल्ट झालेला आहे. तर आपण घेतलेल्या पिठामध्ये आता दोन चमचे आपण म्हणजे दोन टेबलस्पून तेल घालत आहोत, जे आपण रोजचं जे आपण फ्राय करण्यासाठी या कापण्या वापरणार आहोत त्याच्यातीलच तेल दोन चमचे आपण ऍड केलेलं आहे. आता या तेलामुळे एक छान असा क्रिस्पीपणा येतो आणि एक चमचाभर आपण बेसन पीठ घातलेलं आहे. आता तुमचा जर कप मोठा असेल तर अर्धी वाटी बेसन पीठ ऍड केलं तरीही चालेल. आता एक चमचाभर आपण बेसन पीठ ऍड केलेलं आहे, कारण थोडीशी आपली जी कापणी आहे ती मऊसर पण होईल आणि कुरकुरीत सुद्धा होईल. आणि अगदी न कळत, अगदी न कळत म्हणजे चिमूटभर मीठ आपल्याला फक्त चिमटीच्या साहाय्याने यामध्ये घालायचं आहे आणि बडीशेप घालायचं आहे एक टेबलस्पून. पाहू शकता आपण आता बडीशेप सुद्धा आपण ऍड केलेली आहे. बडीशेपमुळे एक छान असा खमंगपणा येतो. अजून आपण बरेचसे साहित्य घालणार आहे ज्यामुळे या रेसिपीला एक खमंगपणा येईल. एक तोंडात घातल्याबरोबर मस्त असं एक अरोमा म्हणतात ना, तर तशा पद्धतीने एकदम चव तर अतिउत्तम लागणारच आहे. तर आता आपण चव वाढवण्यासाठी आणि म्हणजे आपलं पचन होण्यासाठी म्हणतात तरी चालेल, तर आपण जो आपल्याकडे जायफळ असतो तो जायफळ एक इंच आपण खिसून घेतलेला आहे. आणि आता आपण जायफळ खिसून झाल्यानंतर जे सुकं आलं असतं म्हणजे सुंठ असते तर ती सुंठ आपण एक इंचभर खिसून घालत आहोत याच्यामध्ये. तर किसून घालू शकता किंवा तुमच्याकडे पावडर असेल तर ती पावडर यामध्ये ऍड करू शकता किंवा तुम्ही मिक्सरला लावून जरी बारीक केलं आणि तरी हे सर्व घातलं तरीही चालेल, पण अगदी थोडंसं घालायचं आहे. तर पाहिलं तर एक इंच आपण जायफळ घातलेलं आहे, एक इंच सुंठ घातलेला आहे आणि बडीशेप एक टेबलस्पून आणि दोन टेबलस्पून आपण तेल ऍड केलेलं आहे गव्हाच्या पिठामध्ये. आणि हे व्यवस्थित आता पीठ आपण मिक्स करून घेऊयात, कारण हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण गुळाचं जे पाणी आहे ते थोडंसं थंड झालेलं आहे आणि मग ते पाणी आपण याच्यामध्ये हळूहळू थोडं थोडं ऍड करायचं आहे. आणि पीठ आपल्याला छान असं आपण जसं चपातीला मळतो तसं जरी पीठ आपण मळलं किंवा त्याचा गोळा बनवला तरीही चालेल. आता थोडं थोडं करून आपण पाणी यामध्ये ऍड करत राहूया. तर आता थोडं थोडं करून आपण पाहू शकता आपण पीठ मळत आहोत, कारण पटकन पाणी जर मळलं तर ते पाणी काही परत आपल्याला काढता येणार नाही आणि पीठ होईल पातळ. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं म्हणजे दीड कप तरी पाणी यामध्ये आवश्यकतेनुसार हवंच आहे. तर तीन कपासाठी दीड कप. तर पाहू शकता आता आपण पीठ छान असं गोळा मळून घेतलेला आहे. तर आता हा गोळा जो आहे त्याचे आपण दोन तुकडे करून घेऊयात, म्हणजे दोन गोळे बनवून घेऊयात आपण. आणि मस्त असे हे गोळे आपण तयार करूयात. आणि आता आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर व्यवस्थितपणे आपण हा गोळा लाटून घेऊयात. पीठ अगदी छान झालेलं आहे. तर मस्त अशी आपली ही पोळी लाटून तयार झालेली आहे. तर आता आपण याच्यावरती घालणार आहोत तीळ. तर तीळ घालण्याआधी मी एक सांगू इच्छिते की याच्यावरती थोडासा पाण्याचा हात लावा, जेणेकरून तुमचे जे तीळ आहे ते व्यवस्थितपणे चिटकतील आपल्या कापण्यांना आणि व्यवस्थितपणे ते दिसायला सुद्धा सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असं वाटेल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तीळ लावायच्या अगोदर थोडासा हलकासा पाण्याचा हात या पोळीवरतून फिरवून घ्यायचा आहे, थोडासा अगदी, आणि मग त्याच्यावरती तीळ ऍड करायचा आहे.
आता थोडंसं हलक्या हाताने आपण लाटणं परत एकदा आपण यात जी पोळी बनवलेली आहे त्याच्यावरती मारून घेऊया, जेणेकरून तीळ आहे ते व्यवस्थित असे त्याच्यामध्ये चिटकून जातील. आता पाहू शकता आपण तीळ तर घातलेला आहे, पण तुम्ही याऐवजी खसखस सुद्धा ऍड करू शकता, म्हणजे खसखस घालू शकता वरतून. आणि याच्यामध्ये तुम्हाला वाटल्यास तुम्ही वेलची सुद्धा अगदी नकळतशी ऍड करू शकता याच्यामध्ये. आता कापणे आपण कापून घेऊयात सुरीच्या सहाय्याने व्यवस्थितपणे. तर पाहू शकता थोडंसं मोठ्या पाकळ्या काढायच्या, जेणेकरून ते दिसायलाही सुंदर वाटेल आणि खायला सुद्धा अगदी मस्त. तर ऍक्च्युली ही जेव्हा मी रेसिपी बनवली गुळाच्या कापण्या, आणि खरंच हेल्दी रेसिपी आहे, त्याच्यामध्ये गूळ आहे, त्याच्यानंतर गहूचं पीठ आहे, जायफळ आहे, त्याच्यानंतर आपण बडीशेप ऍड केलेली आहे, त्याच्यानंतर आपण सुंठ ऍड केलेली आहे. तर यामुळे एक हेल्दी पदार्थ आहे हा आणि पावसामध्ये किंवा थंडीमध्ये अतिउत्तम असा खाण्यासाठी हा एक पदार्थ आहे किंवा ही रेसिपी आहे आणि मुलांना तर खूपच आवडेल अशा पद्धतीने. आणि हे सर्व साहित्य ऍड करून तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा खरंच खूप आवडेल. आणि एक छान अशी माझ्या मुलीला तर ही रेसिपी खूप आवडली आणि खरोखर म्हणजे अतिशय छान अशी ही टेस्टी अशी रेसिपी आहे. तर सध्या सहसा कोण बनवत नाही, पण कोणाकोणाच्या घरीही आवर्जून बनवली जाते. आता पाहू शकता आपण हे मस्त असं तीळ लावून लाटून कप करून घेतलेले आहेत. आणि आता आपण तेल ऍड करूयात कढईमध्ये. कढई चांगली गरम झालेली आहे आणि आता गरम तेल झालं आहे का हे पाहण्यासाठी एक छोटीशी मी पिठाचा गोळा यामध्ये ऍड केलेला आहे आणि तो आता छान असा वरती फ्राय होऊन आलेला आहे, म्हणजे आपलं तेल झालेलं आहे गरम. आणि आता पटापट ह्या कापण्या टाकायच्या आहेत आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत, चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत बदामी कलरवरती. जास्तही भाजू नका, अगदी काळपट असा कलर येईपर्यंत तर, आणि अगदी पांढरट पण काढू नका, तर बदामी कलर येईपर्यंत आपल्याला ही रेसिपी फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. अलटून पलटून दोन्ही बाजूंनी आपण ही फ्राय करून घेऊयात. पाहू शकता थोडंसं तीळ असं निघण्याची म्हणजे निघणारच तीळ थोडेफार. कोणत्याही रेसिपीला आपण तीळ जेव्हा लावतो तेव्हा थोडे ते तेलामध्ये सुटतात.
आणि मस्त अशी ही आपण जी रेसिपी आहे किंवा आपली गोड जी कापणी आहे, गुळाची कापणी आहे, तर ती आपण तयार करून घेतलेली आहे. आणि सुंदर असा कलर आल्यानंतर मग आपण ही कापणी जी आहे ती कढईतून काढून घेऊयात. आपण गोळा लाटत असताना चपाती एवढाच ॲक्च्युली लाटला आहे मी जेमतेम, थोडासा अगदी थोडासा न कळत जाडा जाडी अशी चपाती असते त्याप्रमाणे. तर आता पाहू शकता आपली मस्त अशी ही गुळची कापणी किंवा गोड कापण्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तर चला आपण सर्व या ज्या कापण्या आहेत त्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे तुमची रेसिपी. आणि खरंच खूप छान आणि मुलांना सुद्धा ही आवडेल अशी रेसिपी आहे. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you, मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.